सुषमा अंधारे या पोलिसांशी चर्चा करतात कॅमेरा के ना रिक्वेस्ट केली होती कळवलं होतं ऑट झाल्यानंतर सांगितलं की इन कॅमेरा होऊ शकली नाही म्हणून दाबोदर दिली गेली आम्हाला नव्हतं सांगितलं सर असं काही स्वतः सोबतच होते नव्हतं ऑट ऑफीला थांबाय पाठवलं इन कॅमेरा आमची रिक्वेस्ट होती पण इन कॅमेरा झाला नाही पोस्टमॉर्टम आणि इथे परत आल्यानंतर जे अडिशनल एसपी मॅम आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की कॅमेरा झालं नाही म्हणून आम्ही त्यामुळे विचारले आता हे जे चार, चार, लो चार लोक आहेत ज्यांचे उल्लेख आहे सहा लोक सॉरी डिवायस पिरा तुम्ही पीडितेचे सीडीआर करता पीडितेचे मग ते चे चे चे... कसे गेले मग तुषार दोषींनी केले का कुणी लीक केलंय तुषार दोषी प्रेस कॉन्फरन्स मध्ये होते तुषार दोषी बरोबर आहे मान्य त्याचं बंधन आहे कोर्टाला मला मान्य को मला मान्य मला मान्य की आपण बोलू शकत नाहीत मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकण कशी बोलू शकतो काय अधिकार आहे तिला तुषार दोषी बाजूला बसले होते की नाही मग तुषार दोषी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का का त्यांनी का का त्यांनी असं केलं तुषार दोषी इथले एसपी असताना चाकणकर बाईला त्यांनी काय एवढं बरोवल दिलं तुषार दोषींचा अधिकार एवढा नव्हता का की चाकणकर बाईंना त्यांनी आडवा खर तर ते इथं असायला पाहिजे ते का आले नाही समोर राज्यव्यापी आंदोलन त्यांनी तुम्हाला कशाला तोफीच्या तोंडी द्यावसपी सर मी पण आपण ऐका एकीकडे आपण डीवायस विभागाचा अधिकारी म्हणताय दुसरीकडे आपण सांगताय दुसरीकडे आपण म्हणताय की माझ्या अधिकार कक्षेत अमुक एक आहे अमुक ए अर्धा दुसरीकडे आपण म्हणताय की नाही माझ्या अधिकार कक्षेत ही बाब नाही माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही मग अधिकार कक्षेत कुणाच्या बाब आहे आम्ही वाटलं सर दोन दिवस थांबतो दो बघायचं था। आता ह्याच्या पुढं काय बोलायचं सर।, सर अंशुमन धुमाळ जो इमिजिएट ऑफिसर आहे डॉक्टर अंशुमन मेडिकल सुप्रीम एम एस आहे या डॉक्टर अंशुमन धुमाळला अजूनही त्याच्यावर आरोपपत्र का दाखल झालं नाही राहुल डीवायस पी राहुल दस वर का बरं आरोपपत्र दाखल झालं नाही डीवायसपी राहुल पात्रे आणि पाटील याला डिपार्टमेंट वाचवत का आणि जर डिपार्टमेंट वाचवत असेल तर डिपार्टमेंट ने केलेला तपासावर काय विश्वास ठेवायचा तुम्ही ज्या पद्धतीने वातावरण विनाकारण सर मी कालही म्हटलं की मी शांतपणे येते आणि मी शांतपणे जाते तुम्हाला गरजच नाही सर दीड दोन हजार पोलिस तिथं थांबवायची तुमचे पोलीस तुमच्या संरक्षणासाठी ठेवले इकडच्या गर्दीच्या नियोजनासाठी नाही ठेवले तुम्ही संबंध शहरामध्ये आम्ही बंदोबस्त काय उपयोग आहे तुमचे सगळे पोलीस नाकेवर मेंटेन करायचं नाही का दादा तुमचे पोलीस मेंटेन करत नव्हते नाक्यावर सुपारी खात थांबले होते व्हिडिओ फुटेज आहे साहेब मी या गर्दीचं मेन नियोजन करते या वडलांच्या कवडगावला एक पोलिसांचं संरक्षण नाही तिथं त्यांच्या हत्या हत्याकांड झाल्यावर कायदा सुव्यवस्था घडणार नाही महाराष्ट्राचा आज त्यांना एकही संरक्षण नाहीपीआय पी एस आय पाटील आणि दोन पी सुनील महाडिक एक आणि दोन पी शिंदे आणि नागपूर या लोकांवर आरोपपत्र दाखल होणं गरजेचं ते आरोपपत्र तुम्ही कधी दाखल करणार कसं दाखल करणार तुमच्या अधिकार कक्षेत नाही तर तुम्ही कसे तपास अधिकारी सर गोष्टी आपल्याला या स्टेजमध्ये सांगू शकत नाही आपण शकतो निवेदन मी घेतोय आणि भावाचं जे म्हणणं आहे की हातावरची जे हॅन्ड रायटिंग आहे ती तिची नाही त्या अनुषंगाने ते हत्तीचं प्रकरण आहे का या दिशेने सुद्धा आपण सफोल चौकशी मागणी ही जोकरी चार पानाचा खुलासा जो दिलाय त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखंच मेन्शन केलं की यातून बरं वाटलं पोलीस प्रशासन जबाबदार राहील आणि त्या पोलीस प्रशासनामध्ये कोणत्या अधिकारी जबाबदार दिली तिने पूर्ण खुला सर्वांची नावं लिहिलेली एकोणीस जूनला जी तिने तक्रार दिली होती तीन तीन पोलीस अधिकाऱ्यांविरोधात दिलेली होती पाटील जायपत्री आणि बदनी बदने तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे पण पाटील आणि जायपत्री यांनी पण आत्महत्या प्रवृत्त केलं आहे हा आमचा आरोप आहे आणि त्यामुळे त्यांना पण एफ आय आर मध्ये इन्क्लूड करायचं की यांच्या लोकांची ऐका ऐका सर तुम्ही जबाब नोंदवायचं सांगताय मुळात ज्या मधल्या ज्या लोकांवर आमचा आरोप आहे आमचा संशय आहे ज्यांची नाव ऑलरेडी त्या चार पाणी पत्रात आहेत

की तपासावर बोलणं हो योग्य मी समजू शकते सर रिस्पेक्ट ठेवण्याचे पुरावे जयकुमार गोरे कोण तिसवार खान कोण हा टिकोची राह त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी चारित्र्य काय येते चाकणकर चारित्र्य ठरवणार का चाकणकर आणि जयकुमार गोऱ्यांनी स्वतःला तपासावं एकदा मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे आज या घरातला उस्तोड काही काय हा माणसाकडे बघून तुम्हाला वाटते हा काही राजकारणी नाही आहे हा काही बिझनेसमन नाही प्राध्यापक नाही शिक्षक नाही एवढ्याला आणि राजकीय दबाव असेल तर तसं साहेब राजकीय दबाव आहे का इथं हॉस्पिटलचा डीव्हीआर सॉरी हॉटेलचा जो सीसीटीव्ही फुटेज आहे तो डीव्हीआर जप्त केला असं सांगितलं मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन उत्तर ऑलरेडी आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासा संदर्भातले त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली आपण चार पाच लोकांनी परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतो तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे पण मी पब्लिकली नाही सांगू शकतो मान्य मान्य मला मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही सर आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून पदाने सुद्धा आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे हे भान तुषार दोषींना का नाही सर पब्लिकली हे सांगता येत नाही हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय हे जयकुमार गोऱ्या आणि चाकणकरांना का कळत नाही हा कुठला कैफ आहे आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे जसं आता आपण आम्हाला अडवतोय की हे मी इथं बोलू शकत नाही तुषार दोषींनी काय अडवलं नाही तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असोसिनेशन करण्यासाठी माणसं बोलावली का आमचा कन्सर्न काय ते समजून घ्या सर आम्हाला तुमच्या कुठल्याही पोलिटिकल भानगडीत पडायचं नाही आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या रस्ती खेच मध्ये पडायचं नाही आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत ही सहा नावं आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय तुम्ही ऍटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल तुमच्या विश्वासच नाही या डिपार्टमेंट वर तर कसा ठेवायचा विश्वास सहा अह सर सहा माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत सुनील महाडिक मोकाट आहे जायपात्रे मोकाट आहे पाटीलचं नाव आता मर्डर केस मध्ये घेतलंय का बहिणी तीन बायकांनी नाव घेतलं दुर्दैव असोंद नाही दुर्दैव असे की या केस संदर्भात या केस संदर्भात जर इथं शहरात उत्तर प्रश्नाची नावाची जर सभा होत असेल प्रेस होत असेल तर त्याच्यावर कंट्रोल आला पाहिजे की नाही त्याला स्टेज त्याला माईक नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही आम्ही त्यांना आरोपी म्हटलं नाही त्यांना स्वतःला जर आरोपी वाटत असेल तर त्यांचा प्रश्न त्यांना वाटतंय की ते स्वतः आरोपी आहेत तर त्याला आम्ही काही करू शकत नाही निवेदन देऊन निवेदन घेतो आपण याप्रमाणे मी घरच्या लोकांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करतो आणि पुढील तपास चाकण खर्च काय करणार तो माझ्या अधिकारात गोरेच काय करणार आपण सांगितलेले ह्या प्रत्येक मुद्द्यांवरती मी कायदेशीर बाबी तपासून पुढचा तपास व्यवस्थित करतो आणि त्या अनुषंगाने जी करण्याची गरज सर हे किती दिवसात कळेल मी करतो मला हे किती दिवसात कळेल आपल्याला मी टाइम बाउंड सांगू शकत नाही कारण ह्या गोष्टींची मला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा आपण वर्ष पण लावा नाही वर्ष नाही ना कोर्टाच्या ना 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 तपासाला मर्यादा आहेत ना आठ नव्वद दिवसांच्या मर्यादा आहेत ना तपासाची असं नाही होणार अडीच माहिनस शिक्षा करायला अंधारे येणार दौऱ्यावर येणार हे कळल्यानंतर हा फलटणवासीयांना जो त्रास झालाय जे पोलीस डिपार्टमेंट कड सहकार्य मिळायला पाहिजे ते सहकार्य मिळत नाही असे अनेक लोक इथं येऊन सकाळपासून त्यांना सगळे पुराव्या निश्चित दाखवले तर मग हे असं का प्रशासन जर तुम्ही डिपार्टमेंट इथं सहकार्य केलं तर हे लोक आज अंधारे ताईपर्यंत आली नसती

थेट पुरावे उभे केले सर माणसं उभी केली तरीही आपल्याला असं वाटत नाही सर की हे पोलीस अधिकारी माझा आक्षेपच तुषार दोषीवर आहे कारण तुषार दोषी अश्विनी बिद्रे प्रकरणातही तेच केलं होतं आंतरवाली सराटीतही तेच केलं होतं सर आपल्याला तसं आपण जायचं नाही मॅडम नाही आपण ज्या पद्धतीने नाही आपण काहीच उत्तर देत नाही आज सर मी आपल्याला विचारते की ठीक आहे मी आपलं म्हणणं मान्य करते मला सांगा सर की मला किती दिवसात उत्तर मिळेल मी एवढं पण नाही विचारायचं आपल्याला मी आपल्याला सांगतो म्हटलं पण मला याची कायदेशीर बाबी पडताव्या लागतील पडताला सर आपल्याला क्षणाला नाही सर आपण अर्धा तास वेळ घ्या मला काही हरकत नाही आपण हवं तर तिकडे जा सर आपण आपल्या ऐका सर आपण केबिन मध्ये जा सर माझा एकही माणूस ऐका ना सर सर, सर, सर तुम्ही जी पाचशे लोक तुमच्या गेट वर उभी केलीत ना तुमच्या पाचशे लोकांना सांगा एवढं घाबरायची गरज नाही पोलीस असून माझा एकही माणूस तिकडे येणार नाही माझा एकही माणूस जागचा हलणार नाही मला माझ्या लोकांवर विश्वास आहे तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही हा आमचा प्रॉब्लेम तुम्हाला तुम्ही तुम्हाला ज्या जनतेचे म्हणून नेमलंय त्यांच्यावरच तुम्हाला विश्वास नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे तुम्ही वेळ घ्या सर तुम्ही तुम्ही ऑफिसमध्ये जा हा तुम्ही ऑफिस तुम्ही तुमच्या ऐका सर तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही कोणत्या गोष्टी सर तुम्ही आता म्हणलं मला स्पेसिफिक मला स्पेसिफिक सर चला मान्य मान्य सोडलं चाकणकर सोडलं जयकुमार गोरे सोडलं त्याच्यावर मी नंतर बघते आता माझा एवढा की तुम्ही तपास अधिकारी आहात जी सहा लोक आहेत डॉक्टर अंशुमन धुमाळ डीवायस पी राहुल धस दोन पी ए शिंदे नागटिळक एपीआय पात्रे पी एस आय पाटील काय करायचं मी तुम्हाला तपास पूर्ण करून सर तिचा मृत्युपूर्व जबाब आहे तिचा मग ते घेणार आहेत ना आम्ही आम्ही नातेवाईकांची जबाब नोंदवतो पण तुम्ही कुठेच नाव घेतलं नाही त्यांचं मी म्हणत नाही लगेच अरेस्ट करा पण तुम्ही नावच घेतलं नाही रेकॉर्ड वर त्यांचं आम्ही सर मी आपल्या सोबत एकटे येऊ का आपण मला रेकॉर्ड दाखवणार आहेत का लोकांना मी दाखवले ऑलरेडी आणि आपण सला दोन चार प्रतिनिधी मंडळी सला दाखवले तुम्हाला रेकॉर्ड वर कोणत्या ते जे आम्ही बोलते की पाटील जायपत्री त्यांचे कागदपत्र आम्ही त्या समितीकडून हस्तगत केले मी तुम्हाला त्या दिवशी ती गोष्ट सांगितली अहो साधा सस्पेन्शन झालं नाही साहेब त्यांचं कागदपत्र हस्तगत केली ही गोष्ट आपल्याला सांगितली लिमिटेड सस्पेन्शन तरी करा आणि चौकशी मध्ये नाही आपण ठीक आहे आमचा आपण दोषींना एकदा बोलून घ्या सर की ह्या संबंधाने आपण त्यांना किती दिवस किती दिवसात उत्तर देऊ शकतो एवढं मी किती सर पण आणि आठ मध्ये आल्या हरकत असल्या ते असाचे मत चुकले ती हरकत मान्य केली नाही त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दहा मध्ये दहा मध्ये प्रभाग क्रमांक दहा मधले काही मत चाळीस पन्नास मत नऊ मध्ये आले आता प्रभाग क्रमांकीची रचना किंवा लोकसंख्या तिथले मतदार आपण जर बघितलं तर प्रभाग आठ हा बावीसशे मताचा झाला आणि प्रभाग नऊ हा नऊशे मताचा केलाय मत ट्रान्सफर मारून हे कोणी केलं नेमकं हे रहमतपूर मुख्य मुख्याधिकारी आहेत त्यांनी त्यांच्याकडे जबाबदारी आहे ते निवडणुकीचे अधिकारी आहेत आणि त्यांना आम्ही विचारले की ह्या तर आम्ही हरकत घेतल्या आम्ही हरकत घेतल्यानंतर त्यांना आम्हाला आमच्या हरकत